इयत्ता दहावी दिवस एकोणावीस विषय इतिहास व राज्यशास्त्र. क्षेत्र प्रकरणाचे नाव प्रकरण चौथे सामाजिक व राजकीय चळवळी राज्यशास्त्र. इयत्ता दहावी अध्ययन निष्पत्ती आहे महिला व अन्य दुर्बल घटकांच्या सक्षमीकरणाचा अर्थ सांगता येणे. इयत्ता नववी इतिहास क्षेत्र प्रकरणाचे नाव आहे प्रकरण सहावे महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण. सेतुबांधणी इयत्ता नववी अध्ययन निष्पत्ती आहे समाजातील दुर्बल घटकांच्या विकासासाठीचे विविध प्रयत्न व त्यांचे महत्त्व ओळखणे. काही बाबी आठवूया. एक, विकासापासून वंचित असणारे समाजातील घटक कोणते? तर विकासापासून वंचित असणारे घटक म्हणजे महिला व अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जमाती हे होत. विकासापासून वंचित असणाऱ्या घटकांच्या विकासासाठी कोणते प्रयत्न करावेत असे तुम्हाला वाटते? तर विकासापासून वंचित असणाऱ्या घटकांसाठी, महिलांसाठी पुरुषांची मानसिकता बदलली पाहिजे. विविध क्षेत्रातील शैक्षणिक योजना, विविध शैक्षणिक योजना, रोजगाराच्या संधी, आर्थिक विकास यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत. शासनाने विकासापासून वंचित असणाऱ्या घटकांसाठी जे काही कायदे केलेले आहेत त्यांची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे असे मला वाटते. मदत हवी असल्यास इयत्ता नववीचे इतिहास व राज्यशास्त्र क्रमिक पाठ्यपुस्तक याचा अभ्यास तुम्ही करायचा आहे. तक्ता पूर्ण करा. खालील तक्ता पूर्ण करा या अंतर्गत एक कृती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे पूर्ण करण्यासाठी. या तक्त्यामध्ये क्षेत्र, महिलेचे नाव आणि उल्लेखनीय कामगिरी याबाबत आपल्याला माहिती लिहायची आहे. पहिलं क्षेत्र आहे सामाजिक क्षेत्र. यामध्ये मृणाल गोरे यांनी महागाई विरोधी आंदोलन केले. दुसरं क्षेत्र शिक्षण क्षेत्र. यामध्ये अनुताई मोड अनुताई वाघ यांनी कोसबाड प्रकल्प यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये कर्णम मल्लेश्वरी यांनी भारोत्तोलन या म्हणजेच वेटलिफ्टिंगमध्ये पदक मिळवले. राजकीय क्षेत्र यामध्ये इंदिरा गांधी या प्रथम महिला पंतप्रधान होत्या. विज्ञान क्षेत्रामध्ये कमला जोहानी यांनी ह्या भारतीय महिला शास्त्रज्ञ पी एच डी मिळवणाऱ्या पहिल्या महिला शास्त्रज्ञ आहेत.
पर्यावरण क्षेत्रामध्ये गौरादेवी यांनी चिपको आंदोलनामध्ये महत्त्वपूर्ण कार्य केलं. साहित्य क्षेत्रामध्ये अमृता प्रीतम ह्या पहिल्या साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आहेत. संगीत क्षेत्रामध्ये लता मंगेशकर ह्या भारतरत्न हा पुरस्कार मिळवणाऱ्या सर्वप्रथम महिला आहेत. स्वातंत्र्यानंतरच्या काळात स्त्रियांचे योगदान कोणते? तर स्वातंत्र्यानंतरच्या काळात स्त्रियांचे योगदान सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये समाजवादी नेत्या मृणाल गोरे यांनी महागाई विरोधी आंदोलन केले. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या चिपको आंदोलनात गौरादेवी यांनी स्त्रियांमध्ये जनजागृती केली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आंध्र प्रदेशात अरक विरोधी आंदोलन करून दारी विक दारू विक्री बंद केली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना झाली. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये महाराष्ट्रभर हुंडाविरोधी संरक्षण समित्या स्थापन झाल्या. विद्या बाळ यांनी नियतकालिकातून स्त्रियांविषयी प्रश्न मांडले. प्रमिला दंडवते यांनी दिल्लीत एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये महिला दक्षा समिती स्थापन केली. या संघटनेद्वारे हुंडा, स्त्री भ्रूणहत्या, कौटुंबिक अत्याचार या प्रश्नांवर संघर्ष छेडला. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या व विमुक्त जाती जमाती, अल्पसंख्याक यांच्या विकासासाठी शासनाने कोणते प्रयत्न केले? उत्तर, अनुसूचित जातींचे सामाजिक व आर्थिक मागासलेपण लक्षात घेऊन त्यांचा विकास साधता यावा म्हणून त्यांना शिक्षणात व नोकरीत प्रतिनिधित्व देण्यात आले. भारतीय संविधानात आदिवासींना अनुसूचित जमाती म्हणून गणले जात आहे. त्यांना कायदेमंडळ, शिक्षण, सरकारी सेवा इत्यादी क्षेत्रात प्रतिनिधित्व देण्यात आले. भटक्या विमुक्त जाती जमातींवर गुन्हेगारी जकात जमात हा शिक्का दूर करण्यात आला. त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी शासनातर्फे विशेष प्रयत्न करण्यात आले. शैक्षणिक संस्था, शासकीय क्षेत्रात या जमातींना प्रतिनिधित्व देण्यात आले. अल्पसंख्याकांना सांस्कृतिक परंपरा जपता याव्यात, आपल्या वैशिष्ट्यपूर्ण भाषेचा विकास करता यावा म्हणून यासाठी संविधानाने नागरिकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. यातून काय समजले तर समाजातील दुर्बल घटक कोणते? अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, महिला हे घटक आर्थिक समाजातील दुर्बल घटक आहेत. समाजातील महिला व दुर्बल घटक कोणत्या विकासापासून वंचित आहेत? उत्तर, समाजातील महिला व दुर्बल घटक शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून वंचित आहेत. समाजातील महिला व दुर्बल घटक यांच्या विकासासाठी शासनाने कोणते प्रयत्न केले? तर शासनाने महिलांच्या सक्षमीकरण होण्यासाठी शिक्षण क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना शिक्षणाच्या, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. अनुसूचित जमातींना भारतीय संविधानात कायदेमंडळ, शिक्षण, सरकारी सेवा इत्यादी क्षेत्रात प्रतिनिधित्व देण्यात आले. भटक्या व विमुक्त जाती जमाती यांना शैक्षणिक संस्था व शासकीय क्षेत्रात प्रतिनिधित्व देण्यात आले.
अल्पसंख्याक असलेल्या गटांना आपली भाषा, संस्कृती, परंपरा यांचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचा हक्क आहे. यासाठी शिक्षण संस्था स्थापन करण्याचा त्यांना हक्क आहे. त्यांची प्रगती साधण्यासाठी शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात. संकल्पना चित्र तयार करा. यामध्ये महिलांच्या संदर्भातील कायदे याबद्दलचं संकल्पना चित्र आपण तयार करूयात. एकोणीसशे एक्कावन्न एक्कावन्नमध्ये सुधारणा कायदा झाला महिलांविषयी. तसंच एकोणीसशे एकसष्टमध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा झाला. पुन्हा एकोणीसशे एकसष्टमध्ये प्रसूती सुविधा अधिनियम कायदा झाला. नंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा झाला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सती प्रतिबंधक कायदा झाला. अस्पृश्यता निवारणासाठी कोणते प्रयत्न झाले? उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात आपल्या संविधानाने स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. त्याला अनुसरून अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. संविधानाच्या सत्ताविसाव्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली. मानवाधिकार संरक्षण कायद्याविषयी माहिती लिहा. एकोणीसशे त्र्याण्णव साली केंद्र शासनाने स्त्री पुरुषांवरील अन्याय दूर करण्यासाठी मानवाधिकार संरक्षण कायदा संमत केला. या कायद्याने राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची आणि राज्य मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली. सामूहिक अत्याचार, घटस्फोटित महिलांची सामाजिक स्थिती, स्त्रिया व सुरक्षित कार्यस्थळ इत्यादी गोष्टींवर कायद्याने प्रभावी उपाययोजना करून स्त्रियांवरील अन्याय दूर करण्यास मदत केली आहे. स्त्री पुरुषांच्या अधिकारांचे संरक्षण करण्यात या कायद्याने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. अधिक सराव, कृती आणि उपक्रम यासाठी तुम्हाला देण्यात आलेला आहे. कोविडचा काळ लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेऊन तुमच्या गावातील महिला बचत गटाच्या कामकाजाची माहिती मिळवा. आणि दुसरा उपक्रम दिलेला आहे, तुमच्या गावातील किंवा शहरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांची माहिती मिळवा.